हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे आहे ना, सकाळची माझी सक सकाळची जी काही कामे असतात ती चालू होती. तर हा जो काही व्लॉग आहे तो बुधवारचा आहे, थोडासा लेट तुमच्यापर्यंत येतो आहे. तर रोज सकाळ सकाळी तर आपल्या सगळ्यांची कामे नेहमीची चालूच असतात, त्याचप्रमाणे माझंही चालू होतं. सकाळ सकाळी पहिल्यांदा माझं काम असतं की काहीही स्वयंपाक करण्याआधी किंवा चहा करण्याआधी, गॅ गॅस पेटवण्याआधी माझं पहिल्यांदा पहिलं काम असतं तर येतं म्हणजे किचन ओटा स्वच्छ पुसून घेणं. तर बुधवारची जी सकाळ होती ती थोडीशी आमची लेट सु सुरू झाली होती, कारण रोज तर सकाळी लवकर उठावं लागतं, कारण प्रबलच्या बाबांचा डब टिफिन असतो, त्याच्यामुळे सहाला रोज उठावं लागतं. पण बुधवारी आम्ही थोडंसं उ उठायला उशीर झालेला, सात वाजले असतील, कारण बुधवारचं थोडंसं वेगळं नियोजन होतं आमचं. तर एकीकडे जायचं होतं. तर अर्थात तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल की आज आम्ही कुठे जाणार होतो. तर आज आम्ही जाणार होतो हॉस्पिटलमध्ये. तर इथे सकाळ सकाळी अजून काहीच स्वयंपाक नव्हता, काही नव्हतं, पण प्रबलच्या बाबांचा टिफिन नव्हता, त्यामुळे स्वयंपाकाचं एवढं काही टेन्शन नव्हतं, कारण ते लगेच दुपारपर्यंत येणार होते, साडेबारा एकपर्यंत येतो म्हणलेले. सो इथे मग पहिल्यांदा मी पा पाणी गरम करून घेतलं. मला <clears throat> एक ग्लासभर मी पाणी सकाळी गरम पिते. त्याच्यानंतर प्रबल उठला होता आणि त्याची काय चाललं होतं बघा सकाळ सकाळी लुडबुड. तर त्याला शिरा हवा होता, तर शिरा केला. तर इथे थोडासा त्याच्यापुरताच केला, कारण मला शिरा आवडत नाही आणि त्याचे बाबा पण नव्हते. सो त्याच्यापुरताच थोडासा शिरा केला आणि मी चहा टोस्ट वगैरे खाऊन घेतलं. तर इथं बघा त्याला त्याचं असं चाललं होतं की मला शिरा करायचा आहे, मला सगळं करायचं आहे, असं त्याचं चाललं होतं. लहान मुलांचं काय असतं, प्रत्येक गोष्टीत त्यांना इंटरेस्ट असतो. तर आता इथे त्याला ते गरम पाणी पण प्यायचं होतं, मला दे मला दे मला दे चाललेलं त्याचं. तर बघा त्याचं कसं चाललं आहे, <laughs> असा लुडबुड करत असतो. तर सकाळ सकाळी तर इतक्या लवकर उठतो ना, इतकी थंडी आहे तरी पण उठून बसतो. इथे आपल्या मोठ्या माणसांना उठू वाटत नाही आणि ह्या लहान मुलांचं खरंच विशेष आहे, <clears throat> थंडीचं लवकर उठून बसतात. काय यांना काम असतं कोणास ठाऊक. तर तो गेला बाहेर खेळायला. तर इथे शिरा करून झाला होता माझा. तर शिरा करून झाल्यानंतर मग लगेच स्वयंपाकाची तयारी केली, कारण बाकीचं काम आवरत बसलं की मग स्वयंपाक राहूनच जातो, परत उशीर होतो, मग परत लईच कंटाळा येतो. तर इथे ना वांग्याची आमटी करायचं म्हटलं तर वांग्याची आमटी मला खूप आवडते. वांग्याचा जो रस्सा असतो तो मला खूप जास्त आवडतो. तर इथे वांग्याची आमटी <clears throat> करायची चालली होती. तर इथं वांग कधी पण आहे ना, तुम्ही कोणत्या कसंही वांगं करा, म्हणजे भरून करा किंवा रस्सा करा किंवा वांग्याची भाजी करा, ज्यावेळी आपण वांगी कट करतो ना किंवा चिरून घेतो त्यावेळी ती पाण्यात टाकायची आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ती वांगी जी आहे ती काळी पडत नाहीत, आहे तशी पांढरी शुभ्र स्वच्छ राहतात. तर इथे जिरे अगदी जास्त काही मी याला घातलं नाही, फक्त जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि आणि लसूण वगैरे एवढेच पदार्थ, म्हणजे एवढेच जिन्नस घालून मी वांग्याची आमटी करते. खूप म्हणजे खूप भारी होतं. काही जण खोबरं वगैरे पण घालतात, पण ते मला आवडत नाही. पण हे एवढेच थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, खूप म्हणजे खूप भारी लागते आमटी. आणि रस्सा तर इतका छान लागतो. आणि जास्त असं एकदम पातळ करायचं नाही, तेवढंच थोडंसं थोडंसंच पाणी घालायचं आणि करायचं. खूप भारी आमटी लागते नुसता वांग्याची. तर ही आमटी करून घेतली मी. त्याच्यानंतर इकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं. कधीही कोणत्याही आमटीमध्ये असेल, भाजीमध्ये असेल, गरम पाणी घालायचं, म्हणजे त्याची चव जी आहे ती तशीच राहते. गार पाणी घातलं ना की थोडीशी टेस्ट वेगळीच लागते आणि एवढी म्हणजे छान पण लागत नाही. पण गरम पाणी घातलं ना की त्याची चव वगैरे आहे तशीच राहते आणि खायला पण छान लागतं. तर इथे बघा वा वांग्याची आमटी अशी मस्त अशी कट वगैरे त्याला आला होता, अशी इथं तयार झाली होती. आणि ते बटाटे भाजी आणि चपाती मी करून घेतली होती. त्याच्यानंतर तर इथे सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त भात वगैरे लावायचा होता. पण भात म्हटलं नंतर लावू, ज्यावेळी दवाखान्यात जाणार आहे त्याच्या आधी जेवण करण्याच्या आधी म्हटलं भात गरम गरम लावूया. तर इथे स्वयंपाक करून झाल्यानंतर म्हटलं भांडी वगैरे स्वच्छ करून घेऊ, किंवा जी ही जी काही भांडी आहेत ती रात्री घासलेली होती. रात्रीची जी भांडी आहेत ती मी घासत नाही, सॉरी लावत नाही, कारण ओली असतात, त्यामुळे किचन ट्रॉलीज खराब हो होण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्रभर मी तसंच ते ठेवून देते आणि सकाळी सगळी भांडी मांडते. तर इथे भांडी मांडायचं चाललं होतं आणि अजून बेसिनमध्ये बरीच भांडी होती जी घासायची होती. तर हे सगळं अजून आवरायचं होतं, अजून फरशी बाकी होती, लोटून झाडून होतं, अजून देवपूजा करायची होती सगळ्यात मेन म्हणजे. तर सगळ्यात महत्त्वाचं काम ते होतं. तर इथे देवपूजा पण सुरू झाली. इथे देवपूजा म्हणजे करून झाली होती, फक्त आरती, दिवा, अगरबत्ती वगैरे लावायची होती, नैवेद्य वगैरे दाखवायचा होता.
<clears throat> पण महाराजांचा जी काही सेवा होती, जी आपली नित्यसेवा आहे, ती मी काही सकाळी केली नाही. तर फक्त इथं पूजा वगैरे झाली होती, सेवा काय केली नाही. सेवा मी संध्याकाळी केली आल्यावर. रोज तर मी सकाळी देवपूजा झाल्या झाल्या सगळ्या सेवा करून घेते. तर नित्यसेवा असेल किंवा आपल्या बाकीच्या ज्या काही सेवा असतील, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण जे की सध्या माझं चालू आहे, ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या मी सकाळीच करून घेते. कारण सकाळ सकाळी ना वातावरण पण फ्रेश असतं, देवपूजा झालेली असते, घरामध्ये दिवाबत्ती अगरबत्ती यांचा सुगंध असतो आणि एक फ्रेश वाटतं, मस्त वाटतं सेवा करायला, अगदी मन प्रसन्न असतं आणि सेवा पण अगदी होऊन जातात. परत करायचं म्हटलं की नाही असं कंटाळा आल्यागत होतो आणि सेवा व्यवस्थित होत नाही. पण सेवेचा कधीही कंटाळा करू नये, कारण सेवा आहे, महाराज आहेत तर आपण आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या हातून रोज घडत असतील तर नक्कीच महाराजांचा आशीर्वादसुद्धा आपल्या पाठीशी कायम आहे.
हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आहे बुधवार आणि अर्थात ब्लॉगला सकाळीच सुरुवात झालेली आहे. आणि तर चला म्हटलं तुमच्यासोबत बोलून घेऊ. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेदहा. तर आज ना थोडीशी लेट सुरुवात झालेली आहे आमची. आज सकाळ थोडी लेट सुरू झालेली आहे, कारण रोज तर सहाला उठावं लागतं, प्रबलच्या बाबांचा टिफिन असतो त्याच्यामुळे ते पावणे आठला जातात. तर पण आज ते काही टिफिन वगैरे घेऊन गेले नाहीत, कारण ते येणार होते दुपारी. तर दुपारी का येणार होते त्याचं कारण तुम्हाला नक्कीच सांगेन. तर आत्ता साडेदहा वाजलेले आहेत आणि माझं सगळं काम आवरलेलं आहे. तुम्ही बघितलंच असेल, देवपूजा, आपली जी नेहमीची भांडी फरशी जे काही कामं असतात सकाळची ती सगळी आवरून झालेली आहेत. फक्त आता धुण्यावाल्या म्हणजे धुणं धुतात त्या ताई काय अजून आलेल्या नाहीत, त्यांचीच वाट बघत बसले. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि प्रबलचं पण आवरलेलं आहे. प्रबलचा नाश्ता वगैरे आंघोळ वगैरे झालेली आहे, तो गेलेला आहे खेळायला. तर चला म्हटलं पटकन तुमच्यासोबत बोलून घेऊ, सकाळपासून काय आपलं बोलणं झालं नाही. तर आज आम्ही निघालेलो आहे हॉस्पिटलला. तर आज अपॉइंटमेंट होती, सेवन मंथ म्हणजे सातवा महिना चालू आहे. तर आज डॉक्टरांनी बोलवलं होतं, आज सोनोग्राफी होती. तर आज बघू डॉक्टर काय काय सांगतात, सोनोग्राफी करतात की नाही, डिलेवरी डेट किती येते, तर हे सगळं आज डॉक्टर बोलूया म्हणलेले. तर चला पटकन आवरून घेते आणि आपण जाऊया हॉस्पिटलला. आणि अजून प्रबलला पराठा करून द्यायचा आहे, त्याला पराठा आलू पराठा म्हणजे त्याला ॲक्च्युली पिझ्झा हवा होता. म्हणजे त्याला पिझ्झा म्हणजे काय हे माहीत नाही, पण मुलांचं कसं असतं की मोबाईलमध्ये वगैरे बघून त्याला ते एक एक्साइटमेंट लागले, मम्मा मला पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे. तर म्हटलं चला तू त्याला पिझ्झा करून देतो. पिझ्झा म्हणजे काय, त्याला आलू पराठा मी करून देणार आहे आणि त्याचेच त्याला चार भाग करून पिझ्झा. तर तो खूप एक्सायटेड आहे पिझ्झा खायला. तर चला त्याला पण पिझ्झा म्हणजे आलू पराठा करून देते. आणि प्रबलचे बाबा येतो म्हणले साडेबारा एकपर्यंत, तर ते आले की आम्ही जेवून घेऊ आणि मग आपण निघूया.
तर इथे अकरा साडे अकरा वाजले होते. फायनली माझं सगळं घरातील काम आवरलं होतं, पण अजून प्रबलचे बाबा काही आले नव्हते. तर म्हणलं जे काही बाकीचं आहे फाईल्स वगैरे रिपोर्ट्स वगैरे जे आहेत ते काढून घेऊ, म्हणजे परत गडबड होत नाही. आणि प्रबलची पण फाईल घ्यायची होती, कारण त्याला पण थोडी सर्दी झाली होती, त्याला दाखवायचं होतं. तर इथे प्रबलला पण जेवायला घातलं आणि त्याचंही आवरून घेतलं. तर इथे जायच्या आधी मी सगळं परत एकदा व्यवस्थित क्लीन केलं होतं. जेवलेली भांडी वगैरे असतील, जे काही काम होतं ते सगळं करून घेतलं होतं. कारण परत आल्यावर ना खूप कंटाळा येतो आणि कुठेही जायचं म्हटलं की मी घर अगदी स्वच्छच करून जाते, कारण परत आल्यावर कंटाळा येत नाही किंवा ती कामे जी आहेत ते आपल्याला करावी लागत नाहीत. आल्या आल्या घरात फ्रेश वाटतं. आधीच तिकडे जाऊन आलेला किंवा फिरलेला कंटाळा असतो, त्याच्यामुळे हे सगळं मी कुठेही जायच्या आधी घर क्लीन करत असते. त्याचबरोबर जाताना महाराजांना मुजरा केला आणि मला एक ती सवयच लागून गेलेली आहे की कुठेही बाहेर जा, महाराजांना मुजरा केल्याशिवाय मी कधीही बाहेर पडत नाही. महाराजांना आमच्यासोबत चला असं म्हणल्याशिवाय मी कधीही बाहेर पडत नाही, कारण आपल्यासोबत महाराज असणं खूप महत्त्वाचं आहे.
हॅलो, नमस्कार सर्वांना and welcome back to my channel. तर आत्ता वाजलेले आहेत पाच आणि फायनली आम्ही आता आलो हॉस्पिटलमधून. तर छानपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहे, चहा ठेवलेला आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत बोलू आणि व्लॉग पण एंड करायचा होता. तर प्रबलचं काय चाललं आहे बघा तिकडं, आल्या आल्या काही कंटाळा नाही काय नाही.
खेळायच्या नादाला लागलेले आहेत. तर आज डॉक्टरांनी सोनोग्राफी केली तर स्वामी कृपेने सगळं व्यवस्थित आहे. आणि खरं सांगू का, ज्यावेळी महाराजांच्यावर विश्वास असतो, एखादी इच्छा मनात असते त्यावेळी तर त्यावेळी ती इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी महाराजांची असते. तर आज खूप आनंद झाला मला, कारण यो योगायोग म्हणावं की काय मला माहीत नाही. ओ
खुर्ची गरम झाली बघ.
जा ती खुर्ची आत आण जा, तुझी आत आण जा. तर हा योगायोग म्हणावा का मला माहीत नाही, पण ज्यावेळी आपली सोनोग्राफी होते त्यावेळी आपल्याला एक ठराविक डिलेवरी
काय?
डिलिव्हरी डेट देतात. तर खूप आनंद झाला, कारण डिलिव्हरी डेट बघा, आपण लहानपणी होतो ना, त्या लहानपणी नवीन कॅलेंडर आले की आपल्याला एक एक्स एक्साइटमेंट असायची. म्हणजे मला तर असायची की मी पहिल्यांदा माझा वाढदिवस कोणत्या दिवशी येतो किंवा अशा काही आपल्या आवडीच्या गोष्टी ज्या कधी येतात त्या आपण बघत असतो. तर आत्तासुद्धा मला एक तशीच सवय आहे की नवीन कॅलेंडर आलं की पहिल्यांदा स्वामींचा प्रकट दिन कधी आहे, तर स्वामींचा प्रकट दिन कधी येतो हे मी बघत असते. तर यावर्षी आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे एकतीस मार्चला आणि योगायोगाने डिलिव्हरी डेटसुद्धा एकतीस मार्चच दिलेली आहे डॉक्टरांनी. आणि पण म्हणतो ना की काही गोष्टी आपल्या हातात नसतात, जरी एकतीस मार्च डिलिव्हरी डेट दिली असली तरी कधीही डिलिव्हरी होऊ शकते. पण माझी इच्छा आहे की स्वामी कृपेने त्या दिवशी व्हावी डिलिव्हरी, पण बघू आता महाराजांच्या इच्छेवर. तर चला, आजचा व्लॉग असा होता आणि हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवांसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.